माझं नाव महेश आहे आणि मी माझ्या आयुष्यात मला वाटेल तसा वागायचो. माझा जास्तीत जास्त वेळ माझ्या मित्रांसोबत बसून गप्पा गोष्टी करण्यातच जायचा. माझी बायको 9 महिन्यांची गरोदर होती. तिची काळजी घेण्यासाठी माझ्या घरात कोणीही नव्हते, म्हणून यावेळी तिला माझी जास्त गरज होती. परंतु मला तिची अजिबातच काळजी नव्हती. बाहेर मित्रांसोबत गप्पा गोष्टी झाल्यानंतर मी घरी परत आलो तेव्हा तिची तब्येत खूप खराब होती. तेव्हा मी तिला दवाखान्यात सोडून घरी परत आलो. मग 2 तासानंतर जेव्हा दवाखान्यातून फोन आला की मला मुलगा झाला आहे, तेव्हा मी आनंदाने धावत पळत दवाखान्यात पोहोचलो. तर डॉक्टरांनी सांगितले की माझा मुलगा हा जन्मताच आंधळा आहे. हे ऐकून मला माझ्या मुलाचा तिरस्कार वाटू लागला. मी माझ्या बायकोला सांगायचो की ह्याला माझ्या नजरेपासून दूर ठेव, त्याला बघून माझं रक्त खवळतं. असेच एके दिवशी जेव्हा माझी बायको घरी नव्हती तेव्हा मला त्या आंधळ्या मुलाचा रडण्याचा आवाज आला. पहिल्यांदा तर मी विचार केला की जाऊ दे, मरू दे त्याला. परंतु जेव्हा त्या मुलाचा रडण्याचा आवाज जास्त वाढला तेव्हा मी काही विचार करून त्या खोलीत गेलो. तेव्हा समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी गेल्या 6 तासांपासून माझ्या मित्रांसोबत बसून गप्पा गोष्टी करत होतो. आम्ही लोक त्यावेळेला एका छोट्याशा चहाच्या टपरीवर चहा पीत बसलो होतो. आम्ही कधीपासून अगदी जोरजोरात हसत गप्पा गोष्टी करत होतो. जेव्हा कधी आमच्या हसण्याचा बोलण्याचा आवाज खूप जास्त वाढायचा तेव्हा त्या चहाच्या टपरीवर काम करणारा एक माणूस आमच्याकडे रागाने बघायचा आणि माहीत नाही तोंडातल्या तोंडात आम्हाला काय बोलायचा. परंतु आम्ही तर प्रत्येक गोष्टींकडे दुर्लक्ष करून आमच्याच गप्पा गोष्टींमध्ये गुंग होतो. आमच्या त्या सगळ्याच गप्पा गोष्टी अगदीच अर्थहीन असायच्या. एक दुसऱ्याचं गुपित सांगणं, लोकांची नक्कल करून त्यांची खिल्ली उडवणं हे असंच आमचं रोज चालू असायचं. आणि तसंही मी दुसऱ्यांची नक्कल करायला अगदी पारंगत होतो. माझ्यामध्ये जास्त पैसे तर कमवण्याची लालच वगैरे नव्हती. वडिलांनी कमावलेल्या पैशांवर आमचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालू होता. त्यामुळे जितके पैसे माझ्या खिशामध्ये असायचे तेवढेच माझ्यासाठी पुरेसे होते. मी तर एक मोकाट पक्षी होतो. माझ्यासारख्या या मोकाट पक्षाला मित्रांसोबत बसून गप्पा गोष्टी करायला खूप आवडायच्या आणि त्यासाठी मी अगदी तडफडत राहायचो. असंच पुन्हा एकदा आम्ही सगळे जोरजोरात हसू लागलो. त्यावर त्या टपरीवरचा माणूस आम्हाला अगदी रागाने पाहू लागला. तेव्हा तर त्याला देखील मी सोडलं नाही. मी त्याची देखील नक्कल करत त्याच्यासारखं तोंडातल्या तोंडात बडबडायला सुरुवात केली. मी त्याची नक्कल करतोय हे त्याला पण समजलं होतं, परंतु तो एक नोकर असल्याने काही बोलूही शकत नव्हता. काही वेळाने किती वाजले ते पाहण्यासाठी जेव्हा मी माझ्या खिशातून मोबाईल बाहेर काढला तेव्हा माझी बायको नम्रताचे 15 ते 20 मिस कॉल आले होते. मी माझा मोबाईल सायलेंटवर करून ठेवला होता, त्यामुळे मला फोनची रिंग ऐकू आली नाही.
घड्याळात वेळ पाहिली तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि मग एकदमच माझ्या डोक्यात बायकोचा विचार आला. आज सकाळपासूनच माझ्या बायकोची तब्येत खूप जास्त खराब झालेली होती. ती 9 महिन्यांची गरोदर होती. मागच्या काही दिवसांपासून तिची तब्येत खूप जास्त खराब झाली होती. तिने मला सांगितलं देखील होतं की निदान माझ्या अशा परिस्थितीत तरी तुम्ही माझ्यासोबत घरात थांबत जा, या वेळेला मला तुमची गरज आहे. परंतु मी तिला तेव्हा अगदी गोड गोड बोलून लपून छपून घरातून पळून यायचो आणि मग इथे येऊन माझ्या मित्रांसोबत तासन तास बसायचो. तिच्या भावनांची कदाचित मला जराही जाणीव नव्हती. माझ्या बायकोचे इतके कॉल्स बघून मी लगेचच माझ्या मित्रांचा निरोप घेतला आणि घराकडे निघालो. मी घरी येत असताना रस्त्यावर मला एक भिकारी दिसला, ज्याचं वय जवळपास 60 ते 65च्या दरम्यान असेल. त्याच्या हातामध्ये घुंगराची एक काठी होती. तो ती काठी हलवून लोकांकडून पैसे मागत होता. त्याला पाहून तो डोळ्यांनी आंधळा आहे असेच वाटत होते. मी चालत चालत त्याच्या जवळ आलो. त्याच्या कटोऱ्यात 10-20च्या नोटा आणि 5-5 रुपयांचे खूप सारे नाणे पडलेले होते. मी त्याच्या डब्यामधले ते पैसे पाहिले आणि मग जाणून बुजून त्याला धक्का देऊन पुढे निघालो. तो भिकारी खाली पडला. त्याच्या त्या डब्यातून सगळे पैसे देखील खाली रस्त्यावर पडले. तो आंधळा होता, परंतु कदाचित त्याला थोडं बहुत दिसत होतं. तो अचानक माझ्याकडे पाहू लागला. डोळे मिचकवत माहीत नाही काय बडबडला. मला तर काही ऐकू आलं नाही. मी त्याची देखील नक्कल करत त्याच्याप्रमाणेच रस्त्याच्या कडेला उभं राहून हात पुढे केले आणि मग थोडी कंबर वाकवून त्याची नक्कल करू लागलो आणि त्याची खिल्ली उडवू लागलो. आसपासचे लोक माझ्या या वागण्यावर हसत होते, तर काही लोक मला रागाने पाहत होते. परंतु मला त्या गोष्टीची काहीच पर्वा नव्हती. मी तर माझ्या मर्जीचा मालक होतो. दुसरे लोक माझ्याबद्दल काय विचार करतात याने मला काहीच फरक पडत नव्हता. तो भिकारी तिथे स्वतःचे पैसे उचलत होता आणि मी त्याला तिथेच सोडून माझ्या घराकडे निघालो. घरी येता येता मला खूप जास्त उशीर झाला होता. मी घरात गेलो तेव्हा माझी बायको रडत होती. तिची अवस्था खूपच खराब झाली होती. मला तर वाटत होतं की तिने सकाळपासून घरातील काहीच काम केलं नाही. घरभर सगळा पसाराच पडलेला होता. तिची स्वतःची अवस्था खूपच वाईट होती. केस अगदी विस्कटलेले होते. घामाने भिजलेली, रडल्यामुळे तिचे डोळे अगदी सुजले होते. मला पाहताच ती अगदी हुंदके देत रडू लागली आणि बोलू लागली की महेश, मला खूप भीती वाटते. तुम्ही कुठे गेला होतात? मला कधीपासून त्रास होतोय. मी वेदनेने अक्षरशः कळवळते आहे. मला घरात कोणाचाच आधार नाही. तुम्ही काय इतके निष्काळजीपणाने वागतात? तुम्हाला माझी आणि आपल्या होणाऱ्या बाळाची अजिबात काळजी नाहीये का? हे ऐकून मी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणालो की मला तुमचीच काळजी आहे, म्हणून तर मी काम करत होतो, जेणेकरून आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी काही पैसे जमा करू शकेन. मी खूपच भावूक होऊन तिला माझ्या बोलण्यामध्ये अडकवलं होतं, जेणेकरून तिने माझ्याबद्दल काही चुकीचा विचार तरी करू नये. खरं तर मी माझ्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी करण्यामध्ये इतका बिझी झालो होतो की मी माझ्या बायकोला अगदी विसरूनच गेलो. मी लगेचच तिला दवाखान्यात घेऊन गेलो.
जिथे डॉक्टर तिला लेबर रूममध्ये घेऊन गेले. रात्रीचे जवळपास 11 वाजले होते. मला खूप झोप येत होती. शेवटी मी नर्सला विचारलं की माझ्या बायकोची डिलिव्हरी होण्यात अजून किती वेळ आहे. त्यावर ती बोलू लागली की अजून थोडा वेळ लागेल, तुम्ही इथेच बसा आणि वाट पहा. मी तिथेच बेंचवर बसलो, परंतु सारखं सारखं झोपेमुळे मी डुलक्या देत होतो. त्यामुळेच मी त्या नर्सला कागदावर माझा नंबर लिहून दिला आणि सांगितले की मी घरी जात आहे, जेव्हा माझं मूल जन्माला येईल तेव्हा मला फोन करून सांगा, मी लगेच येईन. हे ऐकून ती नर्स मला रागाने पाहू लागली. तेव्हा मी म्हणालो की खरं तर मी एक कामगार आहे, मागच्या 2 रात्रींपासून मी सारखा जागा आहे, घरी जाऊन थोडा आराम करू इच्छितो. हे ऐकून ती काहीच बोलली नाही. मी घरी आलो आणि अगदी आरामात झोपलो. माझी बायको तिकडे कोणत्या परिस्थितीत असेल आणि माझं मूल कोणत्या अवस्थेत असेल या गोष्टीची मला अजिबातच चिंता नव्हती. आता मला झोपून 2च तास झाले होते की इतक्यात माझ्या मोबाईलची रिंग वाजली. जेव्हा मी मोबाईल कानाला लावला तेव्हा ती नर्सच बोलत होती. बोलू लागली की तुम्हाला मुलगा झाला आहे, तुम्ही लवकरात लवकर दवाखान्यात या. हे ऐकून माझ्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. मी अगदी आनंदाने दवाखान्यात गेलो आणि नर्सला बोलू लागलो, कुठे आहे माझा मुलगा? मला माझा मुलगा दाखवा आणि माझी बायको नम्रता तर ठीक आहे ना? नर्स बोलू लागली की हो, तुमची बायको एकदम ठीक आहे, परंतु त्यांना भेटण्याआधी तुम्ही डॉक्टरांसोबत बोलून घ्या. मी अगदी आनंदाने डॉक्टरांच्या समोर जाऊन बसलो. डॉक्टर तर पहिल्यांदा थोडा वेळ शांत होती, मग बोलू लागली की खरं तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या मुलाच्या डोळ्यामध्ये सूज आहे. तसे तर आम्ही पूर्ण प्रयत्न करू की त्याचे डोळे आम्ही ठीक करू शकू, परंतु जर सूज कमी झाल्यानंतर देखील त्याचे डोळे उघडले गेले नाही तर याचा अर्थ तुमचा मुलगा जन्मताच आंधळा आहे. हे ऐकून तर माझ्या डोक्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. मी लगेचच माझ्या मुलाजवळ गेलो. त्याचे डोळे खूपच सुजलेले होते. ते मूल खूप सुंदर होतं, अगदी त्याच्या आईप्रमाणे गोरपान. माझा रंग तर अगदी गडद असा होता. मी त्याला नम्रताजवळ घेऊन गेलो. ती देखील रडत होती. मग मला बोलू लागली की कदाचित हीच देवाची इच्छा असेल. नम्रताने देवाचं नाव घेतल्याबरोबर माझ्या डोक्यात एकदमच त्या आंधळ्या माणसाचा विचार आला, ज्याला मी धक्का देऊन खाली पाडलं होतं. कदाचित त्यानेच मला हा शाप दिला असेल आणि त्यामुळेच माझं मूल हे असं जन्माला आलं. या सगळ्या गोष्टी जाणून सुद्धा माझ्या त्या वागण्यावर पश्चाताप करण्याऐवजी मी रागात त्या भिकाऱ्याला शिव्या देऊ लागलो की कसा नीच माणूस होता. चांगलं झालं की तो आंधळाच होता, ज्याच्या शापामुळे माझं पहिलं मूल हे असं आंधळं जन्माला आलं. मग दुसऱ्या दिवशी मी माझ्या बायकोला आणि मुलाला घेऊन घरी आलो. माझ्या बायकोचं त्या मुलावर खूप प्रेम होतं, परंतु मला मात्र त्याचा फक्त तिरस्कारच वाटत होता. तो खूप सुंदर होता, परंतु जेव्हा कधी मी त्याच्या जवळ जायचो आणि त्याचे डोळे पाहायचो तेव्हा माझं मन खूप निराश व्हायचं. मी तर त्याला माझा उजवा हात बनवू इच्छित होतो, जसं प्रत्येक बापाची इच्छा असते, परंतु तो होता तर आंधळा, मग कसा तो माझा आधार होणार होता? हाच विचार करून करून मी आतल्या आत त्याला कोसत होतो. तर त्या उलट नम्रता मात्र त्याचे खूप लाड करायची, त्याला खूप प्रेम द्यायची.
हळूहळू वेळ असाच निघून चालला होता आणि माझा मुलगा आता मोठा होत होता. पण मी मात्र माझ्यात आणि त्याच्यामध्ये काही अंतर निर्माण केलं होतं. मी त्याचे अजिबातच लाड करत नव्हतो, त्याला अजिबातच प्रेम देत नव्हतो. परंतु माझ्या वागण्यामुळे त्याला काही त्रास देखील होत नव्हता. खरं तर मी त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करायचो. जे काही पैसे यायचे मी नम्रताला द्यायचो आणि सांगायचो की तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलासाठी जे हवं ते घेऊन ये. त्यानंतर देवाने मला अजून एक मुलगा दिला. माझ्या मोठ्या मुलाचे नाव रवी होते आणि लहान मुलाचे नाव किरण. धाकटा मुलगा माझा अगदी लाडका होता. मी त्याच्यासोबत खूप काही गप्पा गोष्टी करायचो, त्याच्या अभ्यासाबद्दल विचारायचो. परंतु आजही माझं तेच काम चालू होतं, मित्रांसोबत गप्पा गोष्टी करणं. खरं तर मला माझ्या बायकोसोबत किंवा मुलांसोबत वेळ घालवण्यामध्ये फारसा रस नव्हता. माझं काम झाल्यानंतर मी जास्तीत जास्त वेळ माझ्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी करत बसायचो. रात्री जेव्हा घरी यायचो तेव्हा माझी दोन्ही मुलं झोपलेली असायची. माझी बायको मला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न करायची की स्वतःच्या मुलांसोबत वेळ घालवत जा. मुलांची इच्छा आहे की त्यांच्या बापाने त्यांच्याजवळ बसावं, परंतु तुम्ही आहात की तुम्हाला तुमच्या मित्रांपासूनच वेळ मिळत नाही. सोडून द्या हा उन्हाळपणा, लोकांची टिंगल टवाळी करणं. तुमच्या याच सवयीमुळे देवाने तुम्हाला शिक्षा दिली आणि आपलं पहिलं मूल असं आंधळं जन्माला आलं. माझ्या बायकोच्या या बोलण्याचा माझ्यावर काहीच परिणाम होत नव्हता. मग एके दिवशी नम्रता बोलू लागली की आपण आपल्या मोठ्या मुलाचं रवीचं ॲडमिशन अंधविद्यालयात करूया. तिथे तो वाचायला, वस्तूंना ओळखायला शिकेल आणि त्याच्यासाठी ते चांगलं असेल. शेवटी मोठा झाल्यावर त्याला कोणाच्या आधाराची गरज राहणार नाही. हे ऐकून मी फक्त होकार अर्थी मान हलवली. मला यामुळे काहीच प्रॉब्लेम नव्हता. दुसऱ्या दिवशी मी आणि नम्रता तिथे जाऊन आमच्या त्या मोठ्या मुलाचं त्या शाळेमध्ये ॲडमिशन करून आलो. माझं काम इथपर्यंतच होतं. इथून पुढे त्या मुलाला शाळेत सोडणं, त्याला घरी घेऊन येणं या सगळ्याची जबाबदारी नम्रताची होती. मी फक्त त्यांच्या हातावर पैसे देण्याचे काम करायचो. याच्यापेक्षा जास्त मी अजून काहीच करत नव्हतो. मला तर याची देखील आठवण नसायची की शेवटचं कधी मी माझ्या बायकोसोबत बसून अगदी मनसोक्त गप्पा मारल्या होत्या. दिवस असेच निघून जात होते. हळूहळू आमची दोन्ही मुलं मोठी होत गेली, पण माझ्या वागणुकीत काहीच बदल झाला नाही. मी कधीच आमच्या भविष्याचा विचार करायचो नाही, तर आजचं आयुष्य कसं एन्जॉय करायचं याकडेच लक्ष द्यायचो. असेच एके दिवशी मित्रांसोबत गप्पा गोष्टी करून घरी जात असताना एक 15-16 वर्षांची मुलगी माझ्या जवळ आली आणि माझ्याकडून पैसे मागू लागली. कधी देवाच्या नावाने पैसे मागायची तर कधी तिच्या कुशीमध्ये असलेल्या लहान मुलीच्या नावाने पैसे मागायची. तिला असं करताना पाहून माहीत नाही मला काय सुचलं, मी देखील तिची नक्कल करू लागलो आणि म्हणालो की तुझे हातपाय तर सही सलामत आहेत, तू काही अपंग नाहीस, जा जाऊन काम कर. भीक मागणं सोपं काम आहे, त्यामुळे लगेचच भीक मागायला येतात. पैशांची गरज तर मलाही आहे, मग मी देखील भिकारी होऊन भीक मागू का?
माझं बोलणं ऐकून ती मुलगी खूप रडत होती. तिच्या कुशीमध्ये एक लहान बाळ होतं, जे जवळपास 1-2 महिन्यांचं वाटत होतं. त्या बाळाला पाहून मी त्या भिकारी मुलीला विचारू लागलो की हे कोणाचं मूल उचलून आणलं आहेस? यावर ती रडतच बोलू लागली की ही माझीच मुलगी आहे साहेब. माझं लग्न खूप कमी वयात करून दिलं होतं. लग्नाच्या एका वर्षातच मला मुलगी झाली, परंतु माझ्या घरातल्यांना पहिला मुलगाच हवा होता. त्यामुळे माझ्या नवऱ्याने मला घटस्फोट देऊन घराबाहेर हाकलून दिलं. मी माझ्या आईबाबांच्या घरी गेले तेव्हा बाबा बोलू लागले की तुला आणि तुझ्या मुलीला सांभाळण्यासाठी माझ्याजवळ पैसे नाहीत, त्यामुळे स्वतः मेहनत करून तुझं आणि तुझ्या मुलीचं पोट भर. त्यामुळे मी असं भीक मागून स्वतःचं पोट भरत आहे. असं बोलत ती हुंदके देत रडू लागली. तिच्या डोळ्यांमधलं ते दुःख बघून तर कोणीही भावूक झालं असतं, परंतु मी तर जणू काही दगडाच्या काळजाचाच बनलेलो होतो. मला कोणाच्याच भावनांची काहीच पर्वा नव्हती. मी हसून बोलू लागलो की अच्छा, कमी वयामध्ये हिला जन्माला घातलंस, हे काम तुम्हा लोकांकडून अगदी बरोबर होतात, परंतु पैसे कमवायचं झालं की तुमचा जीव जातो. श्रीमंत माणूस पाहिला नाही की लगेच येतात भीक मागायला, चल निघ इथून. मी तिला चांगलंच घालून पाडून बोललो होतो. अपमानित होऊन ती तिथून निघून गेली. त्या दिवशी जेव्हा मी घरी परत आलो तेव्हा माझी बायको माझ्या मुलांना खेळवत होती. मी शांतपणे खोलीत जाऊन बसलो. माझा लहान मुलगा कोणत्या तरी गोष्टीवर खूप जास्त रडत होता. त्याचा तो रडण्याचा आवाज ऐकून माझी खूपच चिडचिड होऊ लागली. मी माझ्या बायकोला म्हणालो की नम्रता, अगं गप्प कर त्याला. तुला चांगलंच माहीत आहे ना की मी घरी आलो की मला घरात शांतता पाहिजे. उगाचच घरामध्ये नुसता गोंगाट करतात, अजिबातच घरामध्ये शांतता नाही. हे ऐकून नम्रता फक्त माझ्या तोंडाकडे बघत राहिली. माझा मोठा मुलगा रवी आता 10 वर्षांचा झाला होता आणि धाकटा मुलगा 8 वर्षांचा होता. एके रविवारी सुट्टी असल्याने मी घरातच आराम करत होतो. शेजारच्या मंदिरातून आरतीचा आवाज येत होता. तेवढ्यातच माझ्या मित्रांचा फोन आला, जे बोलू लागले की अरे कुठे आहेस तू? आम्ही चंद्रमुखी हॉटेलवर तुझी वाट पाहत आहोत, लवकर ये, आज आपण एकत्र जेवण करूया. हे ऐकून मी देखील अगदी आनंदाने तयार झालो आणि घरातून बाहेर निघालो की इतक्यातच मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला आणि माझी पावलं तिथेच थांबली. माझा धाकटा मुलगा तर शाळेत गेला होता आणि नम्रताही काही वेळापूर्वी घरातून बाहेर गेली होती. जाण्यापूर्वी मला सांगून गेली होती जेव्हा मी झोपेत होतो. मग घरामध्ये हे कोण रडत आहे असा विचार करत असतानाच माझं लक्ष रवीकडे गेलं. इतक्या वर्षांमध्ये मी एकदाही रवीला रडताना पाहिलं नव्हतं. मग असं काय कारण होतं की ज्यामुळे तो आज रडत होता? परंतु तरी देखील मी अगदी मान झटकून त्याचं ते रडणं ऐकून घरातून बाहेर निघू लागलो. परंतु तो ज्या प्रकारे रडत होता माझी पावलं तिथेच थांबली. इच्छा नसतानाही माझं मन विरघळू लागलं होतं. एकतर तो आंधळा होता, त्याला काही दिसत नव्हतं आणि सोबतच त्याला चालताना थोडं पायामध्ये प्रॉब्लेम होता.
माझ्या डोक्यात विचार येऊ लागला की हा कुठे पडला तर नाही ना, त्याला कुठे पडून जास्त लागलं तर नसेल ना. हा विचार करत मी त्याच्या खोलीत गेलो. तिथे रवी एका कोपऱ्यात उभं राहून खूप रडत होता. त्याला रडताना पाहून मला खूपच अस्वस्थ वाटू लागलं. मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याला विचारू लागलो की काय झालं रवी, तू का रडतोयस? माझा आवाज ऐकून तो लगेचच शांत झाला आणि मागे सरकू लागला आणि रडत रडत त्याच्या आईला नम्रताला आणि लहान भाऊ किरणला आवाज देऊ लागला. कदाचित मी म्हणजेच त्याचा बाप त्याच्यासाठी अनोळखी होतो. कदाचित तो हाच विचार करत असेल की इतक्या वर्षांमध्ये माझे बाबा माझ्याशी कधीही बोलले नाही, मग आज अचानक माझ्यासोबत बोलण्यासाठी कसे काय आले आहेत? त्याला स्वतःपासून असं लांब जाताना पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली. मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याला बोलू लागलो की काय झालं बाळा, तू का रडतोयस? मला सांग, मी तुझा बाप आहे. तेव्हा त्याने रडत रडत एक अशी गोष्ट सांगितली की ज्याला ऐकून माझा श्वासच अडकला. तो रडत बोलू लागला की मला मंदिरात जायचं आहे. मी विचारलं की तू मंदिरात जाऊन काय करणार? तेव्हा तो बोलू लागला की मी रोज किरणसोबत मंदिरात जातो आणि तिथे आरती करतो, परंतु आज माझा लहान भाऊ माहीत नाही शाळेतून उशिरा का येणार आहे. आज मंदिरामध्ये खास आरती आहे आणि तो अजूनही आला नाही. त्याचे बोलणे ऐकून मी तर हैराणीने त्याच्याकडे बघत होतो. खरं तर मला आज ही गोष्ट माहीत झाली होती की माझी मुलं देवाची इतकी पूजा अर्चना करतात, नम्रताने त्यांना किती चांगले संस्कार दिले होते आणि त्या उलट मी होतो ज्याला आजपर्यंत मंदिराचा रस्ता देखील ठाऊक नव्हता. तो फक्त रडत यासाठी होता की त्याला मंदिरामध्ये पहिल्या रांगेत जागा मिळणार नाही. यामुळे मी खूपच हैराण झालो. लाजेमुळे माझं मन आतल्या आत गुदमरत होतं. मी रवीला म्हणालो की मी तुला घेऊन जाईल आज मंदिरात. पहिले तर तो हैराण झाला, मग त्याच्या त्या छोट्याशा हाताने माझ्या चेहऱ्यावर हात फिरवू लागला आणि बोलू लागला की बाबा तुम्हाला आज बाहेर कुठे जायचं नाहीये का? त्याचं ते बोलणं ऐकून माझा श्वासच अडकला. मी बोलू लागलो की नाही बाळा, आज मला कुठेही जायचं नाही, मी तुला मंदिरात घेऊन जाईल. मी माझ्या मुलाचा बोट पकडून त्याला मंदिराकडे घेऊन जाऊ लागलो. हैराणीची गोष्ट ही होती की भलेही त्याला दिसत नव्हतं, परंतु तरी देखील तो माझं बोट पकडून माझ्या पुढे चालत होता आणि मी त्याच्या मागे चालत होतो. तो आंधळा होता, परंतु कदाचित मनातल्या डोळ्यांनी तो सर्व काही पाहत होता. मंदिरात जाऊन त्याला पहिल्या रांगेत जागा मिळाली होती. तो आरतीमध्ये सामील झाला. आरती केल्यानंतर तो गीता पाठ करू लागला. मी हैराण होतो की हा तर आंधळा आहे, मग हा गीता कसा काय वाचू शकतो? परंतु एका क्षणात त्याने गीता उघडून त्याच्यावर बोट ठेवून गीताचा पाठ करायला सुरुवात केली. कदाचित त्याला हे असं वाचणं त्याच्या त्या शाळेत शिकवलं होतं. मी एखाद्या निरागस मुलाप्रमाणे माझ्या स्वतःच्या मुलाला पाहत होतो. जेव्हा मी त्याच्या शब्दांवर लक्ष दिलं तेव्हा तो अगदी तेच शब्द बोलत होता ज्यांच्यावरून त्याची बोटं फिरत होती. हे दृश्य पाहून मी अगदी हुंदके देत रडू लागलो. आज मला स्वतःचीच लाज वाटत होती. माझ्या मुलाने आज मला आरसा दाखवला होता. माझं ते रडणं ऐकून तो थांबला आणि मग पुन्हा एकदा माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवत माझ्या डोळ्यातील अश्रू पुसत बोलू लागला की बाबा काय झालं, तुम्ही का रडताय?
माझा हाच मुलगा ज्याला मी गेली 10 वर्ष प्रेम दिलं नव्हतं, लाड केले नव्हते, कधी माझ्या मिठीत देखील घेतलं नव्हतं, तो मला हे सर्व इतक्या काळजीने विचारत होता. लोक मला अगदी वळून वळून पाहत होते, परंतु मी त्यांना काय सांगणार होतो, त्यांना काय उत्तर देणार होतो. तिथेच बसल्या बसल्या मी माझ्या मुलाला मिठी मारली आणि त्याचवेळी मी ठरवलं की मी माझ्या मुलांना त्यांचं ते हक्क, त्यांचं ते प्रेम नक्कीच देईन आणि सोबतच माझ्या मित्रांसोबतची बैठक सोडूनच देईन, इमानदारीने कमवेन आणि माझ्या मुलांना चांगले संस्कार देईन. घरी आलो तेव्हा नम्रता हॉलमध्ये बसून रडत होती की माझा मुलगा कुठे गेला आहे. जेव्हा तिने मला रवीसोबत पाहिलं तेव्हा तिच्या जीवात जीव आला. माझं ते बदललेलं रूप पाहून ती देखील हैराण झाल्याशिवाय राहू शकत नव्हती. तिचा तर विश्वासच बसत नव्हता की मी सुधारलो आहे. मी आता माझ्या त्या मित्रांना देखील सोडून दिलं आणि इमानदारीने काम करू लागलो. एके दिवशी कामानिमित्त मला दुसऱ्या शहरात जायचं होतं. जाताना मी माझ्या दोन्ही मुलांना वचन दिलं की मी जेव्हा परत येईन तेव्हा त्यांच्यासाठी खूप सारे गिफ्ट घेऊन येईल. मी कामासाठी बाहेर गेलो. मला एक महिना तिथेच थांबावं लागलं. जेव्हा मी परत आलो तेव्हा माझा धाकटा मुलगा घरात होता. त्याने धावत येऊन मला मिठी मारली. मी माझ्या मुलांसाठी चॉकलेट्स, खेळणी अशा खूप साऱ्या वस्तू घेऊन आलो होतो. धाकट्या मुलाने माझ्याकडून त्याच्या सगळ्या वस्तू घेतल्या, परंतु मला रवीची कमी जाणवत होती. तो तर मला कुठेही दिसत नव्हता. जेव्हा मी रवीला आवाज दिला तेव्हा माझा धाकटा मुलगा आणि माझी बायको दोघेही एकदम शांत झाले. आणि मग रडत रडत माझ्या बायकोने मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे तर माझ्या हृदयाची धडधडच थांबली. बोलू लागली की रवी आता या जगात राहिला नाही. तुम्ही गेल्यानंतर त्याला खूप जास्त ताप आला होता. तुम्ही यायला खूप उशीर केलात. तुमचा फोन देखील लागत नव्हता. खरं तर माझा फोन तिथे जाऊन चोरी झाला होता, पण मी विचार केला होता की घरी जाऊन दुसरा फोन खरेदी करेन. मग माझी बायको सांगू लागली की एक आठवडा तो तापातच होता आणि मग ताप इतका वाढला की त्याचा जीवच गेला. हे ऐकून मला खूप रडू आलं. त्या मुलासाठी माझ्या मनामध्ये आता कुठे प्रेम जागं झालं होतं आणि तो मला आता कायमचा सोडून गेला होता. आज माझा धाकटा मुलगा तरुण आहे, त्याचं लग्न देखील झालंय, परंतु आज पण जी जागा माझ्या मनात रवीची होती ती जागा मी कोणालाही देऊ शकत नाही. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.